24 India Live News.
नमस्कार, आपलं सर्वांच्या 24 INDIA LIVE NEWS स्वागत आहे. बघा आजची खास खबर आणि शेवटपर्यंत बघा. आम्ही लेडीज क्लब इथे सेवानिवृत्त समारंभ या कार्यक्रमाला आलेले आहो. बघा, यामध्ये संजय विनायकराव उपाध्याय, उपविभागीय सार्वजनिक बांधकाम ह्या विभागाचे निवृत्त झालेले, यांनी 40 वर्ष परिश्रम समर्पित सेवाभाव यांनी दिलेला आहे. यामध्ये सर्व कर्मचारी आणि स्टाफ आणि परिवार मिळून हा उत्साह समारंभ खूप छान प्रकारे उत्साहामध्ये समर्पित केलेला आहे आणि उत्सव यामध्ये सर्व मिळून सणारी आणि खुशीने यांना शुभेच्छा देत आहेत. बघा ही शेवटपर्यंत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. यामध्ये बऱ्याच लोकांना साहेबांनी कामामध्ये मार्गदर्शन केलेले आहे. प्रत्येकाने आपला अनुभव यामध्ये व्यक्त केलेले आहे आणि मोठ्या संख्येमध्ये बऱ्याच ऑफिसमधून, ब्रांचेसमधून आलेले इथे स्टॉपचे परिवारांसोबत यांना शुभेच्छा देत आहे.
मी सब डिव्हिजन 1ला मागच्या सप्टेंबरला जॉईन झालो. सर माझे उपविभागीय अभियंता म्हणून होते, आहेत आत्ताही.
यांच्यासोबत फोटो सेशन हे काढून सणारी एक खुशी यांनी आपल्यासोबत समेटलेले आहे, जेणेकरून हा दिवस एक आठवणमय राहणार, एक आठवण राहणार.
सरांबद्दल जे अनुभव माझ्याकडे आहेत सांगण्यासारखे खूप आहेत, पण मी न भूतो न भविष्यती असे माझे बॉस आजपर्यंत बघितले नाही आहेत.
ठाकरे साहेबांनी पण इथे खूप त्यांच्याबद्दल तारीफ केलेली आहे.
खूप सरांनी आलो तेव्हा एकदम नवीन होतो, त्यांनी मला जी डेअरिंग दिली काम करण्याची.
बघा या व्हिडिओच्या माध्यमातून. यामध्ये ठाकूर साहेब त्यांचे सहयोगी राहिलेले आहे आणि त्यांनी केलेल्या कामाबद्दल त्यांची स्तुती करत आहेत, कारण त्यांना यांच्यापासून बरेच काही गोष्टी शिकावा लागलं, बरेच काही कामाचं त्यांनी यांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल दोन शब्द त्यांनी यामध्ये व्यक्त केलेले आहेत. यामध्ये उपाध्ये साहेबांनी या कार्यक्रम समारंभाचा केक काटून आपल्या परिवारांना ते या केकचा एक स्वाद आणि आनंद हे भरभरावून त्यांना परिवारांना देत आहे आणि परिवार ह्या खुशीचा आनंद घेत आहे. त्या केकच्या माध्यमातून त्यांना अजून आनंद वाटत आहे आणि ते केक ग्रहण करत आहेत. बघा, किती सुंदर दृश्य आहे हा परिवारांचं यामध्ये बघायला मिळाला आणि हा आनंद यामधून बऱ्याच लोकांना शिकायला मिळाला. परिवार किती महत्त्वाचा असतोय आणि ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती त्यांनी आपले दाखवून सणारी आपली खुशी आनंद व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या खुशीमध्ये बरेच लोक सहभागी झालेले आहेत.
कारकिर्दीत असंख्य अनुभव आलेत. अगणित कार्यरत होते. त्याआधी म्हाडामध्ये सुद्धा सर कार्यरत राहिले. कित्येक जण जखमी झाले आणि महाराष्ट्राने कित्येक नागरिकांना गमावलं सुद्धा.
त्यांच्यासोबत बऱ्याच लोकांनी फोटो सेशन पण खूप छान प्रकारे केलेलं आहे.
पण या कठीण परिस्थितीत मदतीचा हात ज्या निवडक लोकांनी पुढे केलं, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र हा पुरस्कार आहे, ज्या पुरस्काराने त्यांना गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र सगळेजण इथे एकत्रित म्हणायला हरकत भेटण्याकरता वाट बघत आहात. भेटी
बाराई आणि राहुल ठाकूर.
आपल्याला ऐकायला मिळणार आहे त्यांचं मनोगत.
धन्य होत आहे. अतिशय जड अंतकरणाने आपण त्यांचा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम घेतो आहे. त्यांचे कार्य सर्व शाखा अभियंत्यांना काम करण्याची एक संधी मिळालेली आहे आणि.
कोणत्याही मी तिथे रिप्रेझेंट करायची, पण आता होप सो.
मी सब डिव्हिजन 1ला मागच्या सप्टेंबरला जॉईन झालो. सर माझे उपविभागीय अभियंता म्हणून होते, आहेत आत्ताही. सरांबद्दल जे अनुभव माझ्याकडे आहेत ते सांगण्यासारखे खूप आहेत, पण मी न भूतो न भविष्यती असे माझे बॉस आजपर्यंत बघितले नाही आहेत. खूप सरांनी आलो तेव्हा एकदम नवीन होतो, त्यांनी मला जी डेअरिंग दिली काम करण्याची.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 India live news.
Thank you so much.
Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.